खैरवे-भडगांवचा पोलीस पाटील चौकशीत दोषी, उपविभागीय अधिकाऱ्यांची कारवाईस टाळाटाळ. 24 जुलै 2025 रोजी आदिवासी संघटनांचं शहादा इथं ठिय्या आंदोलन. खैरवे-भडगाव येथील पुरुष व महिला ग्रामस्थांना वाईट वाईट शिवीगाळ करून, बेदम मारहाण करून, सार्वजनिक ठिकाणी अपमानित करून, अत्याचार करून गावांची शांतता, कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचं काम करणाऱ्या वादग्रस्त पोलीस पाटील धनराज उत्तम पानपाटील यांना तात्काळ पदावरून हटवा व त्यांच्या जागी अन्य सन्माननीय व विश्वसनीय व्यक्तींची पोलीस पाटील पदावर नेमणूक करा. या मागणीसाठी आदिवासी संघटना जिल्हा नंदुरबारच्या वतीनं दिनांक 24 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता उपविभागीय अधिकारी शहादा कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे. आंदोलनाचं निवेदन उपविभागीय अधिकारी शहादा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, इक्बाल शेख, दिलीप महिरे, रणजित भिल, सुभाष भिल, संजय भिल आदी कार्यकर्ते उपस्थित होते. खैरवे-भडगाव येथील पुरुष व महिला ग्रामस्थांना वाईट वाईट शिवीगाळ करून, बेदम मारहाण करून, सार्वजनिक ठिकाणी अपमानित करून, अत्याचार करून गावाची शांतता, कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचं काम करणाऱ्या वादग्रस्त पोलीस पाटील धनराज उत्तम पानपाटील यांना पदावरून तात्काळ हटवा व त्यांच्या जागी अन्य सन्माननीय व विश्वसनीय व्यक्तीची पोलीस पाटील पदावर नेमणूक करा, अशी तक्रार खैरवे-भडगाव येथील ग्रामस्थांनी उपविभागीय अधिकारी शहादा यांच्याकडे केली होती. सदर तक्रार अर्जाची चौकशी करण्यासाठी दत्ता पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांना चौकशी अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली. चौकशी अधिकारी यांनी प्रकरणाची सखोल चौकशी करून उपविभागीय अधिकारी शहादा यांना चौकशी अहवाल 10 दिवसांपूर्वी सादर केला आहे. आदिवासी महिलांना वाईट वाईट शिवीगाळ करणे, रात्री 2 वाजता घरात घुसून स्त्री व पुरुष यांना मारहाण करणे, सार्वजनिक ठिकाणी अपमानित करणे, जबरदस्तीनं कोऱ्या कागदावर अंगठा मारून घेणे, स्वतःला दबंग पोलीस पाटील समजणे, पोलीस पाटील पदाचा गैरवापर करणे, गावात कायदा व सुव्यवस्था बिघडवणे, पोलीस पाटील पदाला खिशात घेऊन फिरणे असे आरोप धनराज उत्तम पानपाटील यांच्यावर करण्यात आले आहेत. चौकशीत पोलीस पाटील दोषी ठरलाय. पोलीस पाटीलवर कारवाईसाठी उपविभागीय अधिकारी शहादा यांनी 8 दिवसांची मुदत मागितली होती, परंतु 10 दिवस झाले तरी उपविभागीय अधिकारी हे संबंधित पोलीस पाटीलवर कोणतीच कारवाई करत नाहीत. म्हणून 24 जुलै 2025 रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालय शहादासमोर आम्ही आदिवासी संघटनांतर्फे ठिय्या आंदोलन करणार आहोत, अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिली आहे.
खैरवे-भडगाव येथील आदिवासी स्त्री पुरुष महिलांना वाईट वाईट शिवीगाळ करून बेदम मारहाण करणाऱ्या, सार्वजनिक ठिकाणी अपमानित करणाऱ्या आणि गावाची शांतता व कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्या वादग्रस्त पोलीस पाटील धनराज उत्तम पानपाटील याला पदावरून तात्काळ हटवा व त्यांच्या जागी सन्माननीय व विश्वसनीय अन्य व्यक्तीला पोलीस पाटील पदावर नेमणूक करा. या मागणीसाठी आमचे आदिवासी संघटनांचे दिनांक 24 जुलै 2025 रोजी माननीय उपविभागीय अधिकारी शहादा यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन होणार आहे. या पोलीस पाटीलच्या विरोधामध्ये ग्रामस्थांनी उपविभागीय अधिकारी शहादा यांच्याकडे तक्रार दाखल केली होती आणि माननीय दत्ता पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांनी चौकशी केली आणि तो चौकशी अहवाल माननीय प्रांत अधिकारी शहादा यांना दिलेला आहे. या चौकशीमध्ये हा पोलीस पाटील जे काही त्यांच्यावरती आरोप करण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये तो दोषी ठरलेला आहे. म्हणून या चौकशी अहवालाच्या आधारे त्याला पदावरून हटवण्यात यावं व अन्य व्यक्तीची पोलीस पाटीलपदी नेमणूक करावी अशी आम्ही संघटनांतर्फे मागणी करत आहोत. परंतु गेल्या 10 दिवसापासून अहवाल प्राप्त असूनसुद्धा प्रांत अधिकारी शहादा हे या पोलीस पाटीलवर कारवाई करण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. आमच्याकडे त्यांनी 8 दिवसाची मुदत मागितली होती, तरीही त्यांनी कारवाई केली नाही. म्हणून नाईलाजाने आम्ही 24 जुलै 2025 रोजी ठिय्या आंदोलन करणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.